काटोल तालुक्याचा कामांचा वाढता माप पाहता काटोल जिल्ह्याची मागणी अनेक वर्षापासून सुरू असली तरी काटोलला अतिरिक्त जिल्हा कार्यालयाची मागणी सामाजिक नेते करीत आहे. आपल्यासोबत माजी सभापती संजय डांगोरे आहेत. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी संजय डांगोरे. जिल्हा व्हावा अशी आमची मागणी सततची आहे, अनेक दिवसापासूनची आहे. परंतु आमच्या कमिटीमध्ये असं ठरलं की या सव्वीस जानेवारी पूर्वी काटोल येथे जिल्हा कार्यालय व्हावं, अतिरिक्त जिल्हा कार्यालय, अप्पर जिल्हा कार्यालय काटोल येथे व्हावं अशी आमची मागणी आहे. काटोल तालुक्यातील जलालखेडा आणि कोंढाळी येथे अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी आमची मागणी आहे. तरी शासनाने आणि शासनामधील mukhymantri, या भागातील महसूल मंत्री आणि या भागाच्या आमदारांनी याकडे लक्ष दिलेलंच आहे. पुन्हा सव्वीस जानेवारी पूर्वी करण्यासंदर्भात ही आमची मागणी आहे. तेव्हा काटोल येथे उपजिल्हाधिकारी कार्यालय व्हावं, अतिरिक्त जिल्हाधिकारी कार्यालय व्हावं. इथे सर्व व्यवस्था आहे. लोकसंख्या आणि येथील विकास पाहता काटोल येथेच सर्व सुविधायुक्त अतिरिक्त जिल्हा कार्यालय होऊ शकते अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
काटोलमध्ये अतिरिक्त जिल्हा कार्यालयाची मागणी आता जोर धरू लागली आहे. शासन ही मागणी पूर्ण करणार का याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. मी कोमल कुमेरिया, Vidarbha Darpan News, Katol.